चला, जय हिंद मित्रांनो. आज आपण महत्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत, ते म्हणजे मुंबई पोलीस. ठीक आहे, मुंबई पोलीस आणि एकंदरीत मेरिट पासून तर एकंदरीत तुम्हाला मार्क किती आले, काय आले, सर्व काही सर्व डाऊट्स क्लिअर करून घेणार आहोत, ते पण लाईव्ह मध्ये. तुम्ही आपले सध्या तुमचं कोणाकोणाचं ग्राउंड झालेलं आहे, कोणाचं बाकी आहे, त्याच्यावरती संपूर्ण चर्चा डिटेलमध्ये करणार आहोत. सर्वात आधी आपण बघणार आहोत मुंबई पोलीसचं मेरिट लिस्ट किती लागू शकते, कारण कट ऑफ जे आपण पाहतोय, एकंदरीत बघतोय, सध्याची परिस्थिती मुंबईची कशी आहे. आज सुद्धा ग्राउंड झाला आणि एक बोलतो ना आपण, मुंबईची जी काही ग्राउंड आहे ती जवळपास 3 टप्प्यामध्ये पार पडताना आपल्याला दिसतोय. आता 3 टप्प्यामध्ये कसं पार पडताना दिसतोय आपल्याला बघा. सुरुवात ज्यावेळेस झाली त्यावेळेस पाऊस होता, खूप जास्त प्रमाणात पाऊस होता, तरीही मुलांचं ग्राउंड झालं है ना. मधला काळ म्हणजे 8 दिवसापूर्वी जर तुम्ही बघितलं, या मधला काळामध्ये काय नव्हता, पाऊस नव्हता, पाऊस नव्हता म्हणून मुलांना मार्क जास्त आलेले आहेत असं दिसणार आपल्याला. बघा, मधल्या काळामध्ये पाऊस नव्हता म्हणून मार्क झाला. आणि आता शेवटचा जो काही टप्पा आहे, हा शेवटचा जो काही टप्पा आहे, या टप्प्यामध्ये परत पाऊस आला. शेवटी ते निसर्ग आहे, ते कधी पण येणार, कधी पण होणार. पण शेवटच्या टप्प्यात परत पाऊस आला म्हणून आणखी मुलांना प्रॉब्लेम्स आले. तर अशा पद्धतीने 3 प्रकारच्या याच्यामध्ये मुंबईचं ग्राउंड झालेलं आहे, होतो आहे. आणि याच्यामध्ये जो मधला काळ होता, या मधला काळामधले मुलांना मार्क चांगले आहेत, है ना, चांगले आहेत. अशा पद्धतीने हे मुंबईचं ग्राउंड सुरू झालं. आज सुद्धा जवळपास माझे आपल्या अकॅडमीतले 2 ते 3 स्टुडंट होते ग्राउंडला, नाही सॉरी 3 नाही 4 स्टुडंट ग्राउंडला होते आणि सर्वांना प्रॉब्लेम आला ते म्हणजे 100 मीटर. स्टार्टिंगलाच कोणी पडतंय, कोणी काय होतंय, कोणी काय होतंय, है ना, पडतंय, कोणी काय होतंय, कोणी काय होतंय. 100 मीटर काय होतंय असं की तिथं जे 20 मीटर आहे, 100च्या स्टार्टिंग पासून जे 20 मीटर आहे, शेवाळा आलेले आहेत, त्यामुळे ग्राउंड वरती प्रॉब्लेम होतो. म्हणजे ग्राउंड वरती एक ना एक अनेक कारणामुळे प्रॉब्लेम झालेले आहेत, काही का असेना, पण शेवटी काय मित्रांनो, आपल्याला ग्राउंड द्यायचं होतं, आपण दिलेलं आहात, आपण आपला बेस्ट देण्याचा प्रयत्न केला.
काही मुलं असे असतील त्यांचं प्रचंड प्रमाणात ते मेहनत करून तिथपर्यंत पोहोचले होते, परंतु या कारणामुळे कदाचित त्यांचं नुकसान झालेलं आहे. पण खूप असे मुलं होतील की ज्यांना त्यांचं नुकसान झालेलं नाही आणि त्यांना ग्राउंडला मार्क चांगले आले. मग सर्वात आधी सर्व झाल्यानंतर कशावरती प्रश्न निर्माण होतो ते म्हणजे कट ऑफ लिस्ट कितीपर्यंत लागू शकते. आता जेवढे पण मुलं बघतायत त्यांनी सर्वांनी कमेंट करायचं आहे आणि सर्वांनी मला सांगायचं आहे की एकंदरीत कट ऑफ कितीपर्यंत लागलेले आहेत ते. ठीक आहे, मग मी सांगतो तुम्हाला काय करू शकतो आपण ते. टॅब द्या ना मॅडम. बर, 36 VJA पेपरला बसेल का? ओके, 36 आलाय तुला बाळा. VJA मध्ये मोडतोस, पेपरला बसेल का तुझा प्रश्न आहे. मी सर्वांची प्रश्नांची उत्तर त्यांना बाळांनो, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही. आज पूर्ण वेळ हा तुमच्यासाठी असणार आहे माझा. 32 आले, ओके, 38 आले, 38 40, ओके. ओके ओके, सगळ्यांचं कमेंट पण बघतो मी, आपल्याकडे आहे सगळं. 38 मार्क आले, कट ऑफ किती लागेल? SBC CP Mumbai. बघा हे सगळं जे प्रकार चालू आहे ते तुमचं कमेंट बॉक्स मी बघतोय. 36 आले, अंदाजे 38 आले, OBC 36 आले. बघा तुम्हाला सांगतो ना, ज्याला 40 प्लस मार्क आहेत ग्राउंड मध्ये, ज्याला 40 प्लस मार्क आहेत तो बिलकुल सेफ आहे, त्याला काहीच प्रॉब्लेम नाही. आता ओपनची जर ग्राउंडची आपण अंदाजे जर मेरिट बघितली कितीपर्यंत जाऊ शकतो ओपन मेरिट, बघा ओपन कितीपर्यंत जाऊ शकतो, तर ओपन मला वाटतंय की 38 ते 40 पर्यंत ओपन जाऊ शकतो. आता तुम्ही सुद्धा अनुभवी लोक आहेत, तुम्ही सुद्धा ग्राउंड दिलेला आहेत, तुम्ही सुद्धा मला सांग. यस, धन्यवाद. खूप दिवसापासून जर तुम्ही मला फॉलो करत असाल तर बरोबर बोलला तुम्ही. आता मी ठाण्याचा अंदाज दिला होता मित्रांनो, ठाण्याचं ग्राउंडचा पण अंदाज दिला होता, जो मी अंदाज दिला होता तोच ग्राउंडची मेरिट लागली होती, है ना. त्याच्यानंतर मी आता लेहचा सुद्धा अंदाज दिलेला आहे, फायनल कट ऑफचा सुद्धा काय फायनल कट ऑफचा सुद्धा मी एक अंदाज लावलेला आहे. ओपन बोललोय मी की 134 मार्काची लागेल, म्हणजे हे जवळपास सत्य ठरतात काही गोष्टी, म्हणजे जवळपास भरपूर अशा गोष्टी असतात ते सत्य ठरतात, पण काही थोड्या मोठ्या चुका बिका होतात, असं काय नाही, थोडाफार चुका सुद्धा होतात. असो, तर बघा आता आपण जो महत्वाचा विषय करत होतो तो म्हणजे मेरिट लिस्ट वरती बोलत होतो आपण. ओके, आता हे जे ओपन वाले आहेत ना, ओपन वाले, ओपन कास्ट वाले, यांची मेरिट 38 ते 40 मध्ये लागू शकते. म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांना ह्याच्यापेक्षा जास्त मार्क आहेत, म्हणजे 40 पेक्षा जास्त मार्क आहेत, असे विद्यार्थी सेफ झोन मध्ये आहेत. काय आहेत? सेफ झोन मध्ये आहेत. त्यांना जास्त करून प्रॉब्लेम येणार नाही, त्यांचं मेरिट मध्ये लेखी परीक्षेसाठी ते क्वालिफाईड होणार. ठीक आहे. हा, रायगड जिल्ह्याची मेरिट कधीपर्यंत लागेल? लग्न मेरिट, अच्छा लग्न मेरिट काय भाऊ? मेरिट कधीपर्यंत लागेल? राजू बरोबर प्रश्न विचारतो तुम्ही. मेरिट बघा, रायगड असेल, ठाणा असेल, आता यांचे मेरिट लगेच न लागण्यामागचं कारण तुम्हाला थोडक्यात सांगतो मी बघा. हो, मुंबईचं परिस्थिती अतिशय वाईट आहे, अतिशय वाईट आहे. बरोबर बोललास बाळा तू. मुलं खरंच, मुलांना मुलींना पण भरपूर अनुभव आलेले आहेत. व्यवस्थित वागणूक नाही, शिव्या वगैरे देतात, बोलतात, काय करणार, आपली मजबुरी आहे ना हो. आपल्याला गव्हर्नमेंट जॉब पाहिजे ना, मग सगळं ऐकून घ्यावं लागतं, शिव्याही ऐकून घ्यावे लागतात, ते बोलले तेही ऐकून घ्यावं लागतं. काय करणार, जोपर्यंत सिलेक्शन होत नाही तोपर्यंत. एकदा सिलेक्शन झालं रे झालं, तुमचं सर्व कटकटीतून तुमचा प्रश्न मिटला. बरं, आता बघा वाद कुठं प्रॉब्लेम काय माहिती आहे का मित्रांनो? एसईबीसी आणि EWS काय होतंय प्रॉब्लेम इथं आहे. एसईबीसी मध्ये प्रॉब्लेम आहे, EWS मध्ये प्रॉब्लेम आहे. का प्रॉब्लेम आहे मित्रांनो? भरपूर असे मराठा समाजाचे मुलं असतील ज्यांनी EWS मधून फॉर्म भरला आहे. ओके, EWS मधून फॉर्म भरला आहे. मग काय सीन झाला, जे EWS मधून फॉर्म भरलेला आहे त्यांनी परत एसईबीसी मधून फॉर्म भरायचा आहे, किंवा एक मुदत दिली आहे. साधारणतः एका कॅन्डिडेटचा मला फोन पण आला होता, आता एक महिना मुदत दिलेली आहे की एका महिन्यामध्ये तुम्ही दाखला अवेलेबल करून द्यायचं आणि तुमचं जे काही निवड फायनल इकडे होणार आहे EWS मधून, त्याच्याऐवजी एसईबीसी मधून होणार. त्यामुळे कदाचित मेरिट जे आहे त्यांचं टायमिंग वाढतोय, दिवस वाढतायत. हा, हे कारण आहे बघा, लक्षात घ्या. कारण तुम्हाला मी सांगितलं की EWS आणि SEBC या प्रॉब्लेम्समुळे कदाचित मेरिट पुढे थोडीशी जात आहे, पण जास्त तुम्ही टेन्शन घेऊ नका मित्रांनो. आज ना उद्या तर मेरिट लागणार आहे. आणि एकदा का कास्ट वाईज जर जागा मार्क आले, कास्ट वाईज मार्क आले तर मेरिट तुम्ही सुद्धा काढू शकता हो. काय वाट बघत बसायचं आपण. श्रीकांत पाटील 36 मार्क. आता बघा मी सगळ्यांना उत्तर देतो बघा तुमचं प्रश्नाचं. मी सांगितलं की सेफ झोन ओपन वाले सेफ झोन एवढ्या मार्कावरती राहतील, बाकीच्या पण गोष्टी आपण क्लिअर करूया आता. आता श्रीकांत पाटील म्हणतो सर 36 मार्क आहेत, पेपरला किती, पेपरला बसेल का सर? बघा श्रीकांत भाऊ, तुला जर 36 मार्क आले असतील तर तू अजून हे विचार कर, कास्ट कोणती आहे ते पहिले मला सांग. कास्ट वरती डिपेंड आहे बाळा, तुझं कास्ट सांग, मी तुला आणखी सांगतो की बाबा तू बसणार की नाही बसणार ते.
36 वाले. बरं, अजून पुढं ओबीसी 32 होईल का सर रिटर्नला क्वालिफाईड? बघा ओबीसी 32 वाल्यांचं थोडाफार 19-20 होऊ शकतो, म्हणजे होईल नाही होणार, होईल नाही होणार, थोडाफार 19-20 होईल. कारण बघा तुम्हाला मी खरोखर सांगतो मित्रांनो, खोटी आशा लावत नाही किंवा काय नाही. तुम्हाला काय सांगतो मी, 38 ते 40 हे जे मार्क आहेत हे सेफ आहेत, पूर्णपणे सेफ आहेत. त्याच्या पुढे जर तुम्हाला मार्क आहेत तर तुम्ही सेफ आहात. इव्हन ओपनची मेरिट लई झाली तर 41 मार्कापर्यंत जाऊ शकते, नाहीतर 38 पण लागू शकते. म्हणजे हे जे 38-40 मार्क आहेत ते सेफ झोन मध्ये आहेत तुमचे, लक्षात घ्या. पण ओबीसीचं 32 मार्क थोडासा कठीण आहे. या ठिकाणी कमीत कमी 34 ते 36 मार्क पाहिजे होते, परंतु बसू पण शकते, है ना. ओबीसी झालं. अजून काय म्हणतोय भाऊ, एसबीसी 33 मार्क. आता एसबीसी जो वाला कॅन्डिडेट आहे एसबीसी, हा कदाचित 33 वरती सुद्धा क्वालिफाईड होऊ शकतो लेखीला. ओके, एसबीसी वाला 33 ला. ओबीसी 43 मार्क आहेत. यस, 43 वाल्याचं काय टेन्शन नाही, तू लेखीसाठी पात्र आहेस बाबा. का म्हणतोस पेपरला किती घ्यावं लागेल? पेपरच्या पॅटर्न वरती डिपेंड आहे. पेपर अवघड आहे किंवा सोपा आहे याच्यावरती फायनल मेरिट लागत असते, लक्षात घ्या. त्यामुळे पेपरला मार्क किती घेणार हे महत्वाचं नाही, पेपरला तुला जास्तीत जास्त स्कोर कसं करता येईल हे महत्वाचं राहिलंय आता. हा सर एसी मध्ये 36 मार्क आहेत. बघा एसी 36 वाला 100% लेखीसाठी क्वालिफाईड होईल, मला काय टेन्शन घेऊ नकोस, फक्त आता अभ्यास कर. एसीबीसी 35 महिला बसेल का? महिला आहे, एसीबीसीचा आहे, 35 मार्कावरती बसेल, माझा असा अंदाज आहे की बसणार म्हणून. अच्छा, विजय एनटी सांगा सर. ओके, विजय एनटी किती मार्क आले रे बाळा? फ्युचर कॉप्स किती मार्क आले जरा सांग बाळा तू. पवन शिंदे सर 32 आले. Okay Pawan Shinde. OBC home guard किती लागेल? बघा आता जर आपण अदर जिल्ह्यांचे पण जर ऍव्हरेज बघितलं, सर्वसाधारण आणि होमगार्ड हे जवळपास 1-2 मार्काचे फरक आहे, जास्त फरक नाहीये. आता ओबीसी वाल्यांना बघा सांगतो मी, 34 कमीत कमी 36 आणि 38 हे जे आकडे आहेत ना मित्रांनो, यामध्ये मार्क पाहिजे होते, है ना. कमीत कमी 34 पण लागू शकते, 36 पण लागू शकते, 36 पर्यंत पोहोचू शकते जास्तीत जास्त ओबीसी वाले, बाकी सर्व ठीक आहे. आता एनटीसी वाले जे आहेत ना, एनटीए म्हणजे एनटी विजय एनटी म्हणा किंवा एनटीए म्हणा किंवा एनटीबी म्हणा किंवा एनटीसी म्हणा, हे जे मुलं आहेत ना, या मुलांना जर 36 प्लस मार्क असतील 36 प्लस मार्क असतील किंवा जास्त जास्त या मुलांना जर 38 प्लस मार्क आहे ना, ते मला वाटतं सेफ मध्ये आहे. 38 प्लस वाले जेवढे मुलं असतील ते लेखीसाठी क्वालिफाईड होऊन जातील. 38 मार्कपेक्षा जास्त ज्याला मार्क असतील ते लेखीसाठी क्वालिफाईड होऊन जाईल असं मला वाटतंय बरं का. 36 वाले सुद्धा क्वालिफाईड होऊ शकतात. मी असं म्हणत नाही की 36 वाले नाही होणार, 36 वाले पण होऊ शकतात. 38 म्हणजे 36 कास्ट वाल्यांना 36 पेक्षा जास्त मार्क ओके आहे, काही प्रॉब्लेम नाही, चालेल, ठीक आहे. चला आता पुढचा प्रश्न आपण घेऊया. एससी 30 मार्कावरती बसेल का बघा. 36 ओबीसी ला मार्क आहे श्रीकांत पाटील, लेखीला क्वालिफाईड होऊ शकतो रे तू. ओके, लेखीला क्वालिफाईड होऊ शकतो. चालू दे, प्रयत्न चालू दे, पेपरची तयारी कर. Okay clear. ST 45 तर विषयच खल्लास, तू ओपन मध्ये जाणार भाऊ, आहे ना. काय म्हणतो सर माझे अजून ग्राउंड नाही झालं. अच्छा ग्राउंडच नाही झालं का, हरकत नाही. Best of luck future cops. आता एवढ्या 5 ते 7 तारखेपर्यंत जवळपास सर्वच कास्ट वाल्यांचं समजून जाणार आहे, जवळपास सर्व कास्ट वाल्यांचं ग्राउंड होऊन जातील. ओके, महिला ओबीसी अनाथचं किती लागेल बघा. अनाथचं मला तरी वाटते फक्त पासिंग मार्क लागतील 25 मार्क. 25 प्लस ज्या विद्यार्थ्यांना आहे ते अनाथ मधून असतील तर लेखीसाठी क्वालिफाईड होऊन जाईल. 37 मार्कावरती सुद्धा लेखीसाठी क्वालिफाईड होऊ शकतो बाळा, काही टेन्शन नको घेऊ. NTD 35 आहे, ठीक आहे, 35 वरती पण होऊ शकतो. व्हेरी गुड, 50 पैकी 47 मार्क आहेत, जबरदस्त मार्क आहे, छान छान, खूप छान. 30 ला आहे का? अरे ऑल the best आणि बेस्ट ऑफ लक. प्रकल्पग्रस्त बघा, आपापल्या कास्टमध्ये जे सर्वसाधारण मेरिट सांगितली ना मी, त्याच्यापेक्षा 2-4 मार्काने कमीच पकडा. एसटीच सांगा बघा, एसटी वाले पण सांगतो बाळा, एसटी जास्त जास्त 30 ते 32 मार्कापर्यंत येईल. मुंबईमध्ये एसटी कास्ट ज्या विद्यार्थ्याला 30 ते 32 मार्क आहेत ते सुद्धा लेखीला क्वालिफाईड होऊ शकतात. विजय मेल 36 मार्क आलेले आहेत बघा, 36 वर सुद्धा क्वालिफाईड होऊ शकतो बाळा, असं काय नाही आहे, 36 वर सुद्धा क्वालिफाईड होऊ शकतो. सर होमगार्ड एसटी, अरे 25 मार्काला पासिंग होऊ शकते होमगार्ड एसटी वाले. सर मला 34 आले, एससी बसेल का? बघा 34 मार्क जरी तुला आलाय ना बाळा, तू एससी मधून आहेस ना, तू बसू शकतो लेखीला, असं तरी मला वाटतं. चला पुढचा, सर अनाथ आहे मी, ग्राउंडला 26 काढले तर पेपरला किती काढावं लागेल? बाळा अनाथ आहेस, ग्राउंडला तू 26 मार्क काढले, पेपरला 70, 75 किंवा 80 मार्कापैकी एक आकडा जरी पकडलास तरी सुद्धा तुझं काम होऊन जाईल मुंबईला.
ओके, OBC mail सब फिमेल किती लागेल? बघा बाळा मानव, तुम्ही जे कमेंट करतायत ना, मी जवळपास फास्ट मध्ये सर्वांचे कमेंट येत आहेत, मी सर्वांचे वाचण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही काय टाकायचं मित्रांनो, तुमचं नाव टाका, कास्ट टाका आणि मार्क टाका, बस. याच्यावरून मला अंदाज सांगता येईल. नाव, कास्ट आणि मार्क टाका, म्हणजे मला याच्यावर एसीबीसी 36 मार्क आहेत, बसू शकतो बाळा, काय प्रॉब्लेम नाही. 36 आहेत ना, बसू शकतो एसीबी ला. महिला एसीबीसी 32, ठीक आहे. आता महिलांचा जर आपण विचार केला, महिला उमेदवार बघा, महिला उमेदवार, आता ज्या महिला ओपन कास्ट मध्ये बिलॉंग करतात, ओपन कास्टच्या महिला आहेत, त्यांना पकडून चला तुम्ही 34 ते 36 मार्कवाले महिला सेफ मध्ये आहेत, की कमीत कमी एवढी मेरिट लागू शकते महिलांची, ठीक आहे. आणि जे कास्ट मध्ये महिला आहेत ते पकडा तुम्ही 30 प्लस पकडा, 30 ते 32, 30 ते 32 मार्कापर्यंत तुम्ही पकडू शकता कास्टवाल्या महिला, ओके. आणि जे एससी वगैरे, एससी किंवा एसटी कास्ट वाल्या महिला असतील, ईडब्ल्यूएस वाल्या असतील, यांना अबाव 25 प्लस 25 मार्क जरी असले तरी सुद्धा ते लेखीसाठी क्वालिफाईड असू शकतात, है ना. ओके, हा अजून काय प्रश्न आहे? 30 बसेल का सर एसीबीसी? बघा 30 वाले जे मुलं आहेत ना, 30 मार्क वाले, यांना मी सांगेल की 50-50%, 50-50% चान्सेस आहेत बसण्याचे, 50-50% चान्सेस आहेत. सर एनसीसी विद्यार्थ्यांना किती मार्क आहेत? अरे वा, एनसीसी वाल्यांना तर लय भारी. एनसीसी वाल्यांना फायनलला तुम्हाला 5 मार्क बोनस मिळणार आहेत, 5 मार्क बोनस मिळणार आहेत एनसीसी वाल्यांना, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांचा फायदा होईल. एसटी फिमेल 25 प्लस, यस एसटी वाले 25 प्लस पण लागेल मेरिट, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि मी म्हणतो फायनल मेरिट जे आहे महिलांसाठी, फायनल मेरिट हे 2 आकडी अंक सुद्धा असू शकतात. सांगायचं तात्पर्य काय, 99च्या आत सुद्धा मेरिट लागू शकते कास्टवाल्यांची. Rohan Jadhav NTC project affected 39 बसणार, लेखीला क्वालिफाईड होणार, काय टेन्शन नको घेऊ बाबा. ओके, एसीबीसी प्रकल्पग्रस्त 42 मार्क आहे, अरे आरामात बसेल. एसीबीसी आहे 42 मार्क आहेत तर आरामात बसेल, काय टेन्शन नको घेऊ. ओके ठीक आहे. अजून एसीबीसी फिमेल मेल 38 मार्क आहे, एसीबीसी 38 मध्ये क्वालिफाईड होऊ शकतो, काय टेन्शन नाही आहे.
एकच मिनिट. ओके, चला पुढे. एनटीसी फिमेल 29 मार्क आहेत. एनटीसी फिमेल 29 वरती पण क्वालिफाईड होऊ शकते. ओबीसी महिला 26 आहे. बघा, ज्या महिला उमेदवार तुम्हाला मी एक सांगतो कंप्लीट, ज्या 30च्या आत आहे ना त्यांना थोडीशी धोक्याची घंटी आहे, धोक्याची घंटी या ठिकाणी आहे 30च्या आतवाल्यांना. ओके, पण कदाचित तुम्ही लेखीला क्वालिफाईड होऊ शकतात. एसीबीसी 38 मार्क आहेत, लेखीला क्वालिफाईड होणार बाळा. एसीबीसी प्रकल्पग्रस्त 38 आहेत, लेखीला क्वालिफाईड होणार. ओपन 31 फिमेल, ओपन 31 फिमेल हे इथपर्यंत पाहिजे होते मार्क. ओपन वाल्यांना लय मरण आहे रे, ओपन वाल्यांचं डायरेक्ट मरण आहे लय. ओपन वाल्यांचं डायरेक्ट लय बेकार बाबा, तुम्हाला मेरिट काढावं लागेल. ओपन मधून जर भरती व्हायचं असेल तर लय बेकार काढावं लागतं. ओबीसीचं बाळांनो 132 का काहीतरी मेरिट जाते ठाण्यामध्ये. ओबीसी 35 मार्क आहेत, ओबीसी 35 मार्क कदाचित क्वालिफाईड होऊ शकतो. एसईबीसी प्रकल्पग्रस्त फायनल किती लागेल बघा, फायनल अजून नाही, फायनल पण सांगेल मित्रांनो. आज आपल्याला ग्राउंडचा मार्क बघायचा आहे, ग्राउंड किती लागेल बस. फायनल पण सांगेल मी तुम्हाला काय किती लागेल, काय लागेल, सगळं सगळं सांगेल उद्याच्या व्हिडिओमध्ये घेऊ शकतो. पुणे ग्रामीण एनटीसी 36 मार्क आहेत विशालला. न्यू पोलीस भरती 14,294 आहे काय भरती बघा, नवीन पोलीस भरती सुद्धा चांगलं आहे. तुमच्या पाठोपाठ लगेच आता हुकलं रे हुकला चान्स, लगेच 9,000 पदांची भरती तुमची वाट बघणार आहे. याच्यामध्ये आणखी जागा वाढण्याची शक्यता आहे, जवळपास 3,000 प्लस जागा याच्यामध्ये आणखी वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे येणारी पोलीस भरती ही कमीत कमी 9 पासून स्टार्टिंग होऊन डायरेक्ट 35, 13 ते 14,000 पर्यंत पण जाऊ शकते. विजय 35 घेतले तर बसेल का? 35 थोडासा धोक्याची घंटी आहे, 35 धोक्याची घंटी आहे. इथं जर 38 पर्यंत पोहोचलास तर ओके, काय प्रॉब्लेम नाहीये. हा फ्युचर कॉप्स तुझ्यासाठी सांगितलं खास. विजय फिमेल 29 बसेल का? 29 वरती कदाचित क्वालिफाईड होऊ शकतेस बाळा तू, महिला उमेदवार. ओके, एनटीबी फिमेल तेच पासिंग मार्क वरती पण क्वालिफाईड होऊ शकता तुम्ही. ईडब्ल्यूएस 34 होईल का? ईडब्ल्यूएस वाले जे आहेत, ईडब्ल्यूएस वाले, मी तर म्हणतो ईडब्ल्यूएस वाल्यांना कदाचित 25 मार्काची पण मेरिट लागू शकते. लय झालं तर 30 ते 32 पर्यंत जाणार, म्हणजे 34 वाले ते आरामात बसणार. एसी 40 आहे सर, व्हेरी गुड. कुंदन, कुंदन काय नाव आहे तुझं? कुंदन भिंडे काहीतरी बिसे नाव आहे, कुंदन बिसे. एसी कास्ट 40 आहे, व्हेरी गुड, छान मार्क आहेत, क्वालिफाईड झालास.
अरे ज्यांचं ज्यांचं लवकरात लवकर दिसते ते बोलतोय मी आता. ST 37 mark आहेत, मेरिट किती लागेल? ST वाला 30 वरती सुद्धा क्वालिफाईड होऊ शकतो बाळा. NTC 37 वाले पण क्वालिफाईड होणार. 45 होईल का सर? SCBC मधून आरामात होणार. यस, 126 महिला आहे ना. ST 45, open 37, visa आहे 37 आहे, शुभनम आवाड 37 आहे. बघा मी तुम्हाला बोललो 37 वाले जेवढे पण आहेत 37 मार्क वाले ते क्वालिफाईड होऊ शकतात, काय टेन्शन नाही त्यांचं, क्वालिफाईड होऊ शकतात 37 वाले. SBC 36 आरामात बसेल, काय टेन्शन नको घेऊ. बघा ठाणे सिटीची बघा ओपन मेरिट, ओपन बघा ओपन मेरिट लागलेली आहे 134 मार्काला. आणि ओबीसीचं तुम्ही म्हणत असाल ना ओबीसी किती लागली, ओबीसी किती लागली, I think 132 मार्काला OBC close होते आहे. ठीक आहे. EWS 30 आहे सर, क्वालिफाईड होईल का? 30 वर पण क्वालिफाईड होऊन जाशील, काय टेन्शन नको घेऊ. OBC 41, अरे वा व्हेरी गुड, चांगले मार्क आहेत. EWS 30 मार्कावरती बसणार. मुंबई रिटर्न प्लस ग्राउंड दोघांचं जरा मला विचार करावा लागेल रे बाळांनो. हा, ज्याला ग्राउंडला जाता आलं नाही लक्षात घ्या रे, काही कारणास्तव ग्राउंडला तुम्ही मुंबईला पोहोचू शकले नाही त्यांना शेवटच्या दिवशी चान्स मिळणार, काय टेन्शन नका घेऊ तुम्ही. शेवटच्या दिवशी चान्स मिळणार, या चान्सचा जे काही चान्स मिळणार त्याचं सोनं करा तुम्ही, शेवटच्या दिवशी तुम्हाला चान्स मिळणार. ओके ओके, ACBC 41 mark आहेत, आरामात क्वालिफाईड होणार, काय टेन्शन नको घेऊ. NTD 30 female, NTD मध्ये आहेस, फिमेल आहेस, 30 मध्ये क्वालिफाईड होऊ शकतोस तू, काय टेन्शन नको घेऊ. NTB 37 आहे, होईल का? 37 वरती होऊ शकतो. कारागृह बघा काय झालं, मरीन लाईनचं ग्राउंडच बंद केलं या लोकांनी, फक्त घाटकोपरवरती दणका आणतायत, 10-10 15-15 हजार मुलं एका दिवसाला काढतायत मुंबईला. भयानक परिस्थिती आहे मित्रांनो. ज्याला ग्राउंडला चांगले मिळाले मिळाले, जे लटकले ते लटकले बिचारे. NTC 36, NTC 36 मध्ये होऊ शकतो. आपली अकॅडमी बघा, आपली अकॅडमी आहे ठाणे, ठाणे घाटकोपर 2 ब्रांचेस चालू आहेत. ज्याला जॉईन करायचंय त्यांनी जॉईन करू शकतो ठाणे घाटकोपरला. आणि हो, ऑनलाईन सुद्धा बॅच चालू केली बरं का आपण, ऑनलाईन सुद्धा बॅच चालू आहे, पहिलेपासून सर्व लेक्चर आणि ते पण लाईव्ह. एकमेव अशी अकॅडमी भेटेल की जी दररोज लाईव्ह लेक्चर घेणारी आहे. ज्याला जॉईन करायचंय त्याने जॉईन करून घ्या. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने गणपती बाप्पाच्या पिरियड मध्ये आपण हे ऑफर पण दिलेली आहे.
असं आहे. SC 32 बसेल, 33 OBC, थोडासा 19-20 होईल. OBC 40 female आरामात बसेल, काय टेन्शन नाही. SC 32 पण बसू शकते, ST 32 पण बसू शकते. ठाणे सांगा सर, 100 मेसेज करेल तेव्हा 126 महिला. थांबा 2 मिनिटं, ठाण्याचं काय आहे, कुठे गेलं मी? ठाणे सांगा सर, 126 महिला आहे ठाण्याचं ना बाळा तुला. बरं कास्ट कोणती आहे तेवढी सांग जरा मला, कास्ट वरती डिपेंड करते. 126 वरती होऊ शकते कदाचित. NTC female, NTC Mumbai road. ते ठाण्याला कोणी मेसेज केलं होतं त्याने जरा परत एकदा करा. ओके, SC मे 30 आहे, SBC male, SC male 30 होईल का? 30 मध्ये जरा 50-50% चान्स आहे, 32 प्लस होऊन जाईल आरामात. विजय महिला 126 मार्क आहेत. ओके, विजय महिला 126 मार्क आहेत. तुझं बाळा 50-50% चान्स वरती गाडी येऊन थांबलेली आहे, कदाचित होऊ पण शकतो. मेरिट काढावं लागेल आणि मेरिट कसं काढायचं याबद्दल मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की मेरिट कसं या पद्धतीने काढा बाळांनो, या पद्धतीने काढा. तुम्ही स्वतःची मेरिट स्वतः काढू शकतात बाळांनो, असं काही नाहीये. आता मी जेवढं काढलं तेवढं मी सांगून दिलं व्हिडिओमध्ये, पण तुम्ही स्वतःच्या सुद्धा मेरिट काढू शकतात. काय नाही, सिंपल काम करायचं, ओपनची मेरिट लावायची, ओपन महिलांची मेरिट लावायची, ओपन पुरुषांची मेरिट लावायची. त्याच्यानंतर आपल्या कास्ट मधल्या जेवढ्या पण महिला आहेत ते महिला बघायचं कोणाला किती मार्क आहेत, त्याच्यावरून निघून जाईल. OBC प्रकल्पग्रस्त 125 वरती काम व्हायला पाहिजे. यस, काम व्हायला पाहिजे. पोलीस बॉयचं कंडिशन काय? हा, पोलीस बॉयचं कमी मेरिट लागेल, काय टेन्शन नाही त्याचं. सर मी प्रोजेक्ट इफेक्टेड आहे, 35 होईल का सर? अरे आरामात होशील, प्रोजेक्ट इफेक्टेड आहे, 35 मार्कावरती क्वालिफाईड होशील, तयारी कर. सध्या बघा मुंबईमध्ये बाबा हॉस्टेलला खर्च खूप आहे, म्हणून अजून हॉस्टेलचं चालू आहे प्लॅनिंग, सगळं काही चालू आहे. थोडे दिवस द्या मला, हॉस्टेल पण चालू करतो तुमचं मी. NTC female 31 mark, EWS okay होऊन जाईल. EWS mark किती काय ते सांगा रे मला, है ना. चला शेवटचे 3 मिनिटं राहिलेत, पटापट पटापट कमेंट करा. 125 OBC चे मुलं आहेत. ओके, 125 चे 4 मुलं आहेत. तेच म्हणतोय मेरिट कसं काढायचं ते काढून घ्या, नाहीतर मी बघतो आज रात्री ठाण्याची मेरिटच काढून देतो पूर्णपणे, जे जे बाकी राहिलं ते ते, आणि उद्या फायनल्स करूनच टाकतो डायरेक्ट. पण ते NCC mark वाढणार आहे, त्याच्यामुळे अजून प्रॉब्लेम होऊ शकतो. ठीक आहे, पुण्याचं पेपरचं बघा बाळांनो, अजून पुण्याचं काय अपडेट तर आलेलं नाहीये. पेपर सोपा होता, पेपर मी बघितला नाही पुण्याचा कदाचित, त्यामुळे थोडाफार प्रॉब्लेम होऊ शकतो. वाटल्यास मी आज रात्री बघतो. ठीक आहे. ओके. प्रकल्पग्रस्त 4 मुलं आहेत ओबीसी वाले, कधी होईल बघा बाळा. तेच म्हणतोय मी, ठाणे सिटीचा तुम्ही स्वतः बघा रे. तुम्ही येणार आहे का सर तिथे घाटकोपरला? सर म्हणजे अरे ठाण्याला आहे ना मी बाळा, मी ठाण्याला असेल किंवा घाटकोपर. कधी आहे तुझा ग्राउंड? 30 तारखेला आहे ना? चल 30 तारखेला मला फोन कर, माझा नंबर तर आहे तुझ्याकडे, फोन कर मला, मग मी कुठं आहे काय आहे मग भेटतो तुला मी. ओके ठीक आहे बाळांनो. मुंबई चालक बद्दल मी उद्या बोलतो. मुंबई चालक स्पेशल घेतो, डायरेक्ट सर्व डाऊट क्लिअर करून देतो तुमचा. हा बरं, या ठिकाणी आता थांबूया आपण. जय हिंद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. चला थांबूया मित्रांनो आता या ठिकाणी आपण. बाय.